अभंगात सांगितलं. पुन्हा कुठे हुडकायची गरज नाही, सांगायची गरज नाही, काही गरज नाही अशा प्रकारचं. पण माणसानं गाथा किंवा ज्ञानेश्वरीचं रोजचं जर चिंतन ठेवलं तर या गोष्टी माणसाला कळतात.
हम्म.
काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्ताहार युक्त विहार, नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहु भाषण.
चिंतने एकांत गंगा स्नाने देवाच्या पूजेने प्रदक्षिणा युक्ताहार.
अलका परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे. तेरा गोष्टी त्याच्यामध्ये. आमचे शंकर महाराज कंधारकर का नाही हे जे दृष्टांत देत होते, नुसते संस्कृतीचे लोक सांगितले, नुसते संस्कृतीचे लोक सांगितले, मी अध्याय वाचून दाखवलं, काय माहिती काय तुम्हाला त्याच्यात?
फार छान सांगत होत्या त्या.
हे प्रमाण दिल्यावर पुढचा माणूस चटकन सावध होतो. काळ सारावा, ज्यावेळेस तुला व्यवहारामध्ये बोलायचं काम पडल त्यावेळेस बोल. कोणी विचारायला आले, कोणी पुसायला आले, कोणी सांगायला आले, काही करायला आले, तितक्या पुरती तितकं तुम्ही बोल. त्याचं बोलणं झालं तोंड रिकामच आहे, उगा रामकृष्ण हरी म्हण.
अनंत वाचा बरोबर बरोबर इकडे जाते.
याला म्हणायचं काळ, याला म्हणायचं काळ सारावा चिंतने.
काय
काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने म्हणजे वनात जायचे का बोंबलत? तुमच्या व्यवहारामध्ये जेवढं तुम्हाला गरज आहे लक्षात तितकं बोला ना. बोलण्याबद्दल प्रतिबंध थोडाच. कोणी भेटायला आलं, कोणी सोडायला आलं, जायला आलं, अमकं आलं, तमकं आलं, जे काही कोणी आलं तितक्या तितकं बोलायचं. पुन्हा त्याचं बोलणं झालं की तोंड रिकामच, आपलं रामकृष्ण हरी म्हणायचं. आलं. एकांतवास म्हणजे काय? गेलं एकांतवास म्हणायचं.
एकांतापास
गंगेचं स्नान आलं का? तुम्ही स्नान करताना बाकीच्या तीर्थाचे जरी तुम्हाला नावं नाही आले, यमुना, नर्मदा, कावेरी, शरयू, तुंगभद्रा, हे जरी तुमच्या तोंडाला नावं नाही आले तरी तुम्ही अशा प्रकारचा अगदी नुसतं गंगा गंगा म्हणून जरी आंघोळ केली तरी तुमचं काम झालं.
यमुना नर्मदा सरस्वती भागीरथी गंगा प्रयाग भागीरथी. धन्यवाद.
नुसतं गंगा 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 म्हणून जरी आंघोळ केली ना, खूप काम झालं. काय करायचे बाकीच्या गोष्टी ते आलं नाही, आलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण नाही जरी आलं तरी गंगा गंगा जरी म्हणला तरी खूप आहे. गंगा स्नाने, देवाच्या पूजने. व स्नान केल्यानंतर फुलपात्रभर तरी पाणी देवाला घाला. स्नान केल्यानंतर थोडं तरी तुम्ही अशा प्रकारचं हे करा.
चिंतन काहीतरी करा ना, काही नियम असेल ना. आंघोळ केली की नुसतं बघ भाकरच खायची म्हणजे कसं काय म्हणणार? काही नित्य नियमावीन अन्न खाय तो श्वान.
बापरे, तेवढी शिवी दिली. मग बरोबर आहे.
काही जर नियमच नसेल, नुसतं अन्न खात असेल, त्याला काही किंमत नाही महाराज. कुत्र्यात आणि त्याच्यात काही फरक नाही. आलं लक्षात? कुत्र्यात त्याच्यात काही नाही. नाही घडले देवार्चन तो आसुर संपत्ती भोग जाण नामदेव माणसानं. तिने जेवढे भोग भोगायला आहे ना ते आसुरी संपत्तीचेच भोगायला आहे. नाही देवपूजा नाही, स्नान नाही, संध्या नाही, काही नाही. आलं लक्षात? हे आचरण भगवंतानं मथुरेत दाखवले महाराज. कुठे दाखवले? हे सगळं मथुरेत दाखवले. विद्या अभ्यास कसा केला, उद्धवानं गोपीला ज्ञान कसं दिलं, लक्षात? उद्धवाची भेट कशी घेतली, अक्रूराची भेट कशी घेतली, लक्षात? कुब्जेची भेट कशी घेतली, लक्षात? पांडवांचं वर्तमान कशा पद्धतीने घेतलं, हे सगळा ते इतिहास व्यवहारातला पूर्ण भगवंतानं अभ्यासात घेतला. आणि हे पूर्ण अभ्यास झाला, पुरी पूर्णता झाली की पुन्हा मथुरेतून बाहेर पडले, ते पुन्हा मथुरेत आले नाही. आपला सिद्धांत लक्षात ठेवायचा. गोकुळातून भक्तीचं काम पूर्ण झालं, गोकुळातून बाहेर पडले की पुन्हा गोकुळात गेले नाही. आलं लक्षात? आणि एकदा मथुरेतून ती बाहेर पडली, उत्तम ज्ञानार्जन झालं, संपूर्ण व्यवहार तज्ज्ञ अशा प्रकारे झालं. काळयवनाच्या विनाशाचा विचार सांगितला, तिथं त्याचा ज्ञानाचा विचार सांगितला. हे सगळ्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. साधी गोष्ट नाही. सतरा वेळेस त्याला सोडून दिलं काम करण्याकरता. माणसं हुडकीत बसायची का, माणसं बोलवायची, आपण नाही त्यांना बोलवायची. सतरा वेळेस त्याला अशा प्रकार. आणि या सगळे कार्य उत्तम पद्धतीनं भगवंतानं सांगितले. हे ज्ञानार्जन आहे, अभ्यास आहे पूर्ण. व्यवहारात काय लागतं, परमार्थात काय लागतं, संगतीत माणसं कसे लागतात, लक्षात? नित्य अशा प्रकारचं चिंतन कसं लागतं, हे सगळ्या गोष्टी मथुरेमध्ये शिकल्या मला. एकतीस वर्ष जे मथुरेत काढले ते एवढ्या करताच काढले. मथुरेत गृहस्थाश्रम धर्म नाही झाला. अजून मुंबई.